प्रतिबिंब जनमानसांचे.
लालटाकी चौकात थोर क्रांतिकारी लहुजी वस्ताद साळवे यांचा फलक पाडण्याची नामुष्की. मातंग समाजाचा संताप अनावर, तोफखाना पोलीस ठाण्यात तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी. अहिल्यानगर शहरात आज वीस डिसेंबर रोजी एक खळबळजनक आणि निषेधार्ह घटना घडली. शहरातील लालटाकी चौक येथे अज्ञात व्यक्तीने थोर समाज सुधारक व क्रांतिकारी लहुजी वस्ताद साळवे यांचा फलक पाडल्याचा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली असून मातंग समाजासह लहुजी वस्ताद साळवे प्रेमी तीव्र आक्रमक झाले आहेत. फलक पाडल्याची माहिती मिळताच मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झाले. महापुरुषांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असा इशारा देत अज्ञात आरोपीवर तत्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. कार्यकर्त्यांनी सांगितले की लहुजी वस्ताद साळवे हे केवळ एका समाजाचे नाही तर संपूर्ण बहुजन समाजाचे प्रेरणास्थान आहे. त्यांच्या विचारांवर आणि स्मृतींवर घाला घालण्याचा हा प्रयत्न समाजात तेढ निर्माण करण्याचा कट असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. जर प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.